नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत तरडोली बारामती या ठिकाणी. या ठिकाणी रात्री वादळी वाऱ्याने नुकसान झालेलं आहे. सदाशिव दादा माने आणि दीपक सदाशिव माने ह्या दोन कुटुंबियांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण पाठीमागं पाहू शकता की अनेक वस्तूंचं त्यांच्या अ, नुकसान झालेलं आहे.
मी सदाशिव दादा माने, तरडोली गावचे रहिवासी, तुकाईनगरला राहतो. रात्री साडेनऊ वाजता अचानक चक्रीवादळ चालू झालं. वीज वीज आणि वाऱ्यासहित पाऊस मेघ गर्जना सुरू झाला आणि त्यात अचानक माझ्या घराचे पूर्ण छत उडून गेले. छत उडून गेले त्यावेळी आम्ही आमचा जीव बचावण्यासाठी संडासमध्ये लपून राहिलो आणि त्यानंतर घरातले सर्व धान्य, गाडीचे, मोटरसायकल यांचे सर्व नुकसान झालेले आहे. टी व्हीचे नुकसान झाले, इतर सर्व संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले आणि घरातले सगळा मुलं लेकरं बाळं उघड्यावर पडलेले आहेत. शासनातर्फे काहीतरी दखल घ्यावी किंवा मदत करावी हे माझी विनंती.
मी मीनाक्षी सदाशिव माने, राहणार तरडोली, तुकाईनगर.
काही नाही.
रात्री सा साडेनऊ वाजता पाऊस, वीज, वारं अचानक आलं.
साडेनऊ अचानक आलं. हां, घरावलं सगळं
त्यात घरावलं सगळं उडून गेलं.
पत्र.
बारीक पोरं येते. कसं तरी आमचा जीव बचावण्यासाठी आम्ही संडास बाथरूममध्ये बसून राहिलो. समोरच्या घरावर दगड पडून पत्र्यांची फुटाफूट झाली.
त्यात कुणाला लागलं वगैरे का?
म मनुष्यहानी नाही का?
मनुष्यहानी नाही काय झाली,
नुकसान झाले?
नुकसान.
नुकसान झाली.
काय नुकसान झालं?
या एका गायला लागलं. घरातला फ्रीज, टी व्ही आणि सोफा, मोटरसायकल, धान्य, कडबाकुटी सगळ्याचा नासधूस झाला आहे.
मोटरसायकल, दा भांडी भांडी
शेजारच्या आजूबाजूच्या घरांचं काय झालं?
त्याच्या
शेजारी बी झाले. असं साडेनऊ
किती वाजता घडले?
साडेनऊ वाजता.
वाजता.
शरद सदाशिव माने, राहणार तरडोली. आमच्या घरावरचे छत उडून गेले रात्री साडेनऊ वाजता. कडधान्य भिजले. मी आणि माझी बायको घरात होतो. आम्हाला काय हानी झाली नाही. पत्रे उडाले आहेत. माझ्या भावाचे, माझे वस्तू दोन दोन चार जणांचे इथं दगडी पडलेत. आम्हाला काय शासनातर्फे मदत मिळेल अशी आमची विनंती आहे.
काय नुकसान काय काय झालं?
नुकसान झाले, टी व्ही फुटली, या धान्य, कडधान्य, फर्निचरचं नुकसान झाले, बाजरे सगळं झाले.
बाजरी, गहू भिजले.
गाडी तुटली एक आमची.
काय नाव?
पुष्पा सदाशिव माने, तरडोली.
गाव? अ, किती वाजता घडलंय?
साडेनऊ वाजता.
काय नक्की घडलंय ते?
ही पत्राचे ती उडून गेलं पोरगी.
कशामुळं पण?
वाऱ्याने, कावदानाने
हां,
अचानक चक्रीवादळ आलं.
काय झालं मग?
ठीक आहे, इच्छा ती सगळं घरावलं उडून गेलं.
हां, काय नुकसान काय काय?
नुकसान, टी व्ही फुटली, कपाट, फर्निचर, गाडी हे सगळं फोडातोड झाली. धान्याक वा लागलं नाही कोणाला.
लागलं वगैरे?
धोका नाही झाला, पण दा बाजरी, धान्य, ते ज्वारी, गहू सगळं भिजलं आतमध्ये. कडधान्य काहीच राहिलं नाहीत. शासनाने ह्याच्यावर मदत करावं.
ठीक आहे. तलाठी वगैरे येऊन गेले?
गेलेत मगाशी.
पंचनामा?
ते झालं आहे.